नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आता अत्यंत महत्त्वाची बातमी आलेली आहे. तर जाणून घ्या काय आहे महत्त्वाची बातमी. तर बघा या ठिकाणी शेतकरी मित्रांनो, झालेलं काय आहे, जो काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता आहे तर हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही. तर बघा कोणकोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, जे काय नमो शेतकरी किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता आहे तर हा फक्त वीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर या ठिकाणी लक्षामध्ये घ्या शेतकरी मित्रांनो, खरंच या ठिकाणी गडबड झालेली आहे. मी हा व्हिडिओ यूजसाठी बनवत नाही, तर शेतकऱ्यांना सत्य माहिती कळण्यासाठी अगदी छोटासा व्हिडिओ या ठिकाणी बनवत आहे. त्यामुळं स्किप थोडंही करू नका, कारण तुम्हाला या छोट्याशा व्हिडिओमधून तुमच्या सर्व शंका दूर होणार आहे. तर बघा आता जो काय नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता, तर हा हप्ता शेतकऱ्याला का मिळाला नाही ते देखील जाणून घ्या की हप्त्याचे तर वितरण झाले होते. बघा लक्षामध्ये घ्या, हप्त्याचे वितरण तर झाले होते, पण काय झालं होतं, डी बी टी ट्रान्सफर फेल झालं होतं. समजून घ्या, D B T transfer fail झालं होतं. त्यामुळं आता झालेलं काय आहे की फक्त वीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ते जमा झालेला आहे. तर शेतकऱ्यांना जास्तीत जास्त चिंता पडलेली आहे की आम्हाला काय नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळाला नाही, म्हणजे की आम्हाला पुढे हप्ते मिळणार की नाही, अशी सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका आहे. शेतकऱ्यांना असं वाटत आहे यांना हप्ता मिळाला, आम्हाला का मिळाला नाही. तर समजून घ्या शेतकरी मित्रांनो, फक्त वीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ते मिळालेले आहेत. वीस टक्के म्हणल्यापेक्षा शंभर जणांपैकी फक्त वीस जणांनाच हप्ते मिळालेले आहे. ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ते जमा झालेले नाहीत. तर मग शेतकरी मित्रांनो, तर नेमकं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता कधी जमा होणार असा सर्व शेतकरी बांधवांचा प्रश्न आहे. तर जाणून घ्या शेतकरी मित्रांनो, तर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची आत्ताच एक मिनिटापूर्वी बैठक झाली होती. तर त्या बैठकीमध्ये मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या ठिकाणी असे सांगितले की एक पण शेतकरी आम्ही वंचित ठेवणार नाही. जी काय नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आहे हे आम्ही प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकणार आहोत. म्हणजे की बघा, इथून मागे ज्या ज्या शेतकऱ्याला पी एम किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा हप्ता असे सर्व हप्ते ज्या ज्या शेतकऱ्याला मिळाले त्या शेतकऱ्याला शंभर एक टक्का या ठिकाणी बघा हप्ता मिळणार नमो किसान महासन्मान निधीचा. आणि बघा तर नमोचा हप्ता किती मिळणार असा देखील शेतकऱ्याचे कमेंट येत आहे. आणि बघा यूट्यूबवर अफवाही उठत आहे की आठ हजार रुपये हप्ता मिळणार, दहा हजार रुपये हप्ता मिळणार. तर नेमका हप्ता किती मिळणार तर बघा, तुम्हाला फक्त जो काय हप्ता आहे हे फक्त दोनच हजार रुपये मिळणार आहे. जाणून घ्या सत्य माहिती, ही सत्य माहिती आहे. कारण जो माणूस सत्य माहिती सांगतो त्याच्या व्हिडिओला कोणीच शेअर करीत नाही. आणि जे काय आता व्हिडिओ यूट्यूबर आहेत हे खोटे व्हिडिओ बनतात की नऊ हजार हप्ता मिळणार, कर्जमाफी जाहीर झाली, असले जे काय फालतू व्हिडिओ आहे यांना या ठिकाणी शेतकरी शेअर करतात. आणि जो माणूस सत्य माहिती सांगतो त्याच्या व्हिडिओला कोणीच शेतकरी शेअर करीत नाही, ही सत्य माहिती आहे. तर बघा, आता नमोचा हप्ता शेतकऱ्यांना आता काही घाबरायची गरज नाही. आत्ताच बैठक झाली होती, त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला आहे. जे काय ऐंशी टक्के शेतकरी राहिलेले आहे त्यांना एक दिवसाच्या आतमध्ये देखील हप्ता मिळून जाणार आहे. त्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्याला कसलीही अडचण नाही नमो शेतकरी किसान सन्मान निधीमध्ये. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही आहे सत्य माहिती. सत्य माहिती जाणून घ्या जा. फालतू ज्या काय न्यूज आहेत ज्याच्यामध्ये सांगितलं तर शेतकऱ्याला की दहा हजार रुपये हप्ता मिळणार आहे, पन्नास हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर हप्ता मिळणार आहे, तर असं काही नाही. लक्षामध्ये घ्या की एवढ्याले हप्ते सरकार कसे देईल. आता लाडकी बहीण योजनेचेच उदाहरण घ्या. सरकारने आश्वासन दिले होते की एकवीसशे रुपये करणार, निवडून आले, पुन्हा महायुती सरकार स्थापना झाली, शेतकऱ्याला देखील कर्जमाफी नाही. सरकार त्यांच्या आश्वासनावर या ठिकाणी खोटं ठरलं आहे. आणि काल परवाच बघा, निदान या ठिकाणी माझ्या अंदाजाने तीन ते चार दिवस झाले असतील, अजितदादा पवार यांनी शेतकऱ्याला असे सपशेल या ठिकाणी सांगितले की एकतीस मार्चपर्यंत पीक कर्ज भरून ठेवा, नाहीतर तुम्हाला कर्ज मिळणार नाही. म्हणजे की बघा, हे सरकार या ठिकाणी लुबाडणारं सरकार आहे, शेतकऱ्याला चोरून खाणारं हे सरकार आहे. आणि हे सरकार शेतकऱ्याला या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीमध्ये कशी वाढ करणार असं शेतकऱ्याला कळलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती माहिती. धन्यवाद.